नमस्कार, Madhuri's Vlogsमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. या गोजीरवाण्या घरात. तर आज माझ्या घरी दोन छान नातवंडांचं आगमन होणार आहे. त्या आगमनाची तयारी ही अशी केलेली आहे. फुलांच्या पायघड्या घातलेल्या आहेत अशा छानपैकी. आणि असं आहे बघा कशा इथून पुढच्या गेटपासून ते हे उंबरा हा हॉल आहे. बघा ह्या पुढच्या ह्याच्यामध्ये असे छान केलेलं आहे. परत हे गेट आहे, या गेटपासून असं आत हे हॉलमध्ये, हॉलमधून <clears throat> वर महाराजांचा फोटो आहे, त्या फोटोला हार. इथून असं घेऊन इथं फुगे लावलेले आहेत. आणि इथून स्वयंपाकघरामध्ये, हे बघा आता स्वयंपाकघरात जाऊन असं देवाला नमस्कार करायचा बाळांना. आणि असंच बेडरूममध्ये येऊन छान असं बाळाची बेडरूम तयार केलेली आहे. तर त्यामध्ये माझ्या छोन यांचंही आहे स्वागत करत आहे.
ताई, ए ताई.
ही माझी दोन जुळी नातवंड आहेत, ही छान श्लोक आणि ओवी. आणि ही माझी सुंदर सुनबाई आहे, तिने मला दोन गोड छानशी नातवंड दिली आहेत. तर आम्ही खूप आनंदी आहे. तर माझं घर असं किलबिल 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 झालेलं आहे, नातवंडांनी भरलेलं आहे आणि खूप आनंदी आहे. तर त्यांच्या स्वागतासाठी आता हे तुकडा ओवाळून टाकला छानपैकी. आणि हे बघा तुतारी दिसतीये, पण ती मुलं घाबरतील ना म्हणून जास्ती नाही वाजवली मी.
आत नाही वाटलं.
आणि आता पाय धुवून त्यांना आता हळदी कुंकू लावून मुलांचं आतमध्ये स्वागत करण्यात येत आहे. आणि तसंच औक्षण करणार आता ह्या अशा 5 सवाष्णी शेजारच्या बोलवल्या आहेत आणि त्यांच्याकडून औक्षण करून घेणार. डोळ्याला आता बघा मी पाणी लावून त्यांचं छान करते. तर ही हसतायत हं, गुलू गुलू छानपैकी, मन असं आनंदानं भरून आले. तर माझ्या घरी आणि हे आमच्या शेजारच्या ज्येष्ठ नागरिक आहेत देशपांडे काकू, त्यांना बोलवले आहे. माझ्या घरात मोठं माणूस कोणी नाही आहे. तर अशा छान माझ्या सगळ्या सख्यांनी मिळून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आणि सगळ्या ह्या पाचही जणी आहेत, तर त्यांनी त्यांना औक्षण करणार आणि हळदी कुंकू तुकडा ओवाळून त्यांचं औक्षण करणार आहेत. तर कसं वाटलं माझं गोकुळ हे बघा, हे आता त्यांना कसं छान स्वागत मुलांसाठी केलेलं आहे. कसं वाटलं तुम्हाला बाळांचं स्वागत? आणि हे स्वागत आहे ना ते त्याच्या आजोबांनी आणि त्याच्या बाबांनी छान सजवलं आहे. आता हे बघा छान करतायत सगळं सुंदर.
हो, नवीन माणसं बघते.
कसं वाटलं तुम्हाला या
नवीन.
सगळं रुटीन नवीन
घरात सुंदर माझ्या नातवंडांचं स्वागत झालेलं आहे.
श्लोक?
या सुंदर सगळ्यांचं स्वागतासाठी आमचं घर स्वच्छ आहे. सुंदर असं छान माझं बाळ चिटुकली पिटुकली चिटुकली पिटुकली अशी माझी दोन जुळी नातवंड आहेत आणि या आमच्या शेजारच्या सख्या आहेत.
श्लोक?